नमस्कार फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या आणि घरगुती पद्धतीने तेल कसं बनवायचं, ज्यामुळे आपले केस दाट आणि मजबूत होण्यास मदत होईल आणि याने पूर्णपणे केस गळती आपल्या केसांची थांबेल. तर काय करायचं, आपल्या बागेतली 2-3 कोरफडीची पानं घेऊन यायची आणि त्यांचा मधून असा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे काप करायचे. कोरफडीचे 2 काप करायचे आणि त्यावर मेथीच्या बिया पसरायच्या. जास्तीत जास्त आपण मेथीच्या बिया पसरवू शकतो. मेथीच्या बियांचा कोणताही साईड इफेक्ट नसतो, ते केसांसाठी अगदी चांगलं असतं. असं पसरवून ठेवायचं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आणि ते पूर्णपणे नंतर ना आहे असं आपण झाकून ठेवायची कोरफडीची पानं आणि ती एका कापडात किंवा कागदात गुंडाळून ठेवायचे. एक दिवस आणि एक रात्र आपण ते ठेवू शकतो. त्यानंतर न उघडून बघितल्यास आपण त्याला कोंब आलेले दिसतात. मग ते कोंब आलेले मेथीच्या बिया आणि तो कोरफडीचा गर पूर्णपणे आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा. ते पूर्णपणे सगळं काढून घ्यायचं नीट आणि त्याच्यानंतरनं आपण ते मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्णपणे बारीक करून घ्यायचा. तो पूर्ण एक लगदा झालेला असतो. नंतरनं आपल्या बागेतील आपण जास्वंदीची फुले, पाने आणि कढीपत्ता आणायचा आणि एका पातेल्यामध्ये तेल घ्यायचं, आपण जे यूज करतो खोबरेल तेल ते, आणि तो लगदा केलेला पूर्णपणे त्या तेलात ओतून घ्यायचा आणि ती आपल्या बागेतून आणलेली जास्वंदीची पाने, फुले आणि कढीपत्ता हे सगळं त्या तेलामध्ये एकजीव करायचं आणि ते गॅसवर मंद आचेवर ठेवायचं, जेणेकरून तो पूर्ण एक लगदा होऊन त्याच्यातला पूर्ण अंश त्या तेलामध्ये उतरला जाईल. असं आपण 15-20 मिनिट जोपर्यंत त्याचा एकजीव होत नाही तोपर्यंत आपण ते मंद आचेवर गॅसवरती ठेवून सतत ढवळत राहायचं आणि जेणेकरून ते तेल चांगल्या प्रकारे कडकडीत होऊन द्यायचं आणि मग त्याचा एक वेगळाच वास येतो आणि त्याला कलरही एक वेगळाच चढतो. हे तेल तुम्ही नक्कीच घरी ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचे केस गळती बंद झाली आहे का ते. Thank you.